नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण दीप अमावस्येची तिथी आणि दीप अमावस्येची पूजा कशी मांडावी ते पाहणार आहोत. त्याचबरोबर पूजेदरम्यान कोणत्या मंत्राचा जप करणे आवश्यक आहे हे देखील पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आषाढ वद्य अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या, शके 1946 रविवार, तारीख 4 ऑगस्ट 2024. 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3:51 वाजता अमावस्या सुरू होऊन 4 ऑगस्ट रोजी दुपारी 4:43 वाजता संपणार आहे. देव्हाऱ्याच्या बाजूला पाण्याने किंवा गाईच्या शेणाने सारवून त्यावर एक स्वच्छ पाट किंवा चौरंग ठेवावा. पाटाभोवती सुबक रांगोळी काढावी. घरात असतील तेवढे चांदीचे, पितळाचे, तांब्याचे, मातीचे किंवा अन्य धातूचे दिवे घासून पुसून लख्ख करून त्या पाटावर नवीन वस्त्र घालून त्यावर तांदूळ किंवा गहू पसरवून त्यावर दिवे ठेवावे. सर्व दिव्यांच्या सर्व ज्योती उजळून निघाल्या पाहिजेत. तेलाच्या दिव्यात 2 वाती आणि तुपाच्या दिव्यात म्हणजे निरांजनात एक तुपाची फुलवात लावावी. या दिव्यांची पूजा रोज घरातील देवांची पूजा करतो तशी पंचोपचार करावी. त्यांना गंध, अक्षदा, हळद, कुंकू वाहून सुवासिक फुले अर्पण करावी. आघाडा, दुर्वा, लाह्या अर्पण कराव्यात. मनोभावे संकल्प करावा आणि पुढील मंत्राचा सलग 12 वेळा जप करावा. दिव्यांसमोर नैवेद्य, खीरपुरी, काही ठिकाणी उकडीचे मोदक करण्याची पद्धत आहे किंवा आपल्या पद्धतीप्रमाणे नैवेद्य दाखवावा. अगदीच काही जमलं नाही तर दूध, साखर किंवा एखादे फळ तरी ठेवा. नैवेद्य कुठलाही दाखवा, पर कांदा लसूण विरहित शुद्ध शाकाहारी. जप करण्यासाठी मंत्र असा आहे. दीपसूर्याग्नी रूपस्त्वं तेजसा तेज उत्तमम गृहाणां मत्कृतां पूजां सर्व कामप्रदो भव. वरील मंत्र म्हणून प्रार्थना करावी. हा श्लोक भक्तिकोशातला आहे. या दिवशी दीपपूजनाला महत्त्व आहे. वर्षभर आपल्या देवासमोर दिवा लावत असतो. तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताला आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताला. देव आपल्या दिव्याच्या ज्योतीतूनच पाहत असतात. देवांची मिती वेगळी आणि आपली मिती वेगळी.
आपण इहलोकातले प्राणी आहोत. आपल्याला पाहायचे म्हणजे दिव्यांची ज्योती हवीच. दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा किंवा साधना पूर्ण होत नाही. ह्या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून दीपपूजनासाठी एक दिवस ठेवला आहे. दीपपूजनासाठी नियमही आहेत. सुवेर, सुतक, मासिक अडचण या दिवसात पूजा करू नये. वरीलप्रमाणे पूजा पूर्ण करून दिव्यांच्या अवसेची कहाणी वाचावी आणि पूर्ण दिवस अगदी आनंदात घालवावा. तुम्हाला जर दिव्यांच्या अवसेची कहाणी ऐकायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती कहाणी ऐकू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.